नमस्कार, Pravina's recipe marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपवासाची साबुदाणा खिचडी. आज आपण बघणार आहोत साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य. हे आपण इथं रात्री सहा ते सात तास भिजवून घेतलेला साबुदाणा आहे. शेंगदाण्याचे कूट, बारीक चिरून घेतलेला बटाटा, मिक्सरमधून बारीक केलेली मिरची, हिरवी मिरची, तेल आणि आपण हे मीठ घेतलेलं आहे, ते आपण चवीनुसार टाकूया. आता आपण साबुदाणा खिचडी करण्यासाठी सर्वप्रथम ते तेल टाकून घेऊया कढईमध्ये आणि आपण सर्वप्रथम बटाटा शिजवून घेणार आहोत. हा असा आपण छान बटाटा थोडा परतून घ्यायचा आणि नंतर आपण शिजवून घ्यायचा. बटाटा थोडासा तेलात परतल्यानंतर आपण त्यात थोडंसं मीठ टाकूया आणि थोडंसं बटाटा हा बटाटा शिजवून घेण्यासाठी थोडेसे पाणी टाकूया. असंच आपण हा बटाटा शिजवून घेणार आहोत. हा बटाटा आपण दोन तीन मिनिटं शिजवून घेतलेला आहे आणि आता हा शिजून तयार आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. आता आपण साबुदाणा परतण्यासाठी तेल टाकून घेऊया. त्यामध्ये बारीक वा त्यामध्ये बारीक वाटलेली मिरची टाकूया आणि आपण ही मिरची चांगली परतून घेणार आहोत. आता आपण ह्यात साबुदाणा टाकून घेणार आहोत आणि आपण चांगल्या प्रकारे त्याला परतणार आहोत. आपण हा साबुदाणा आता असा मिरचीमध्ये आणि तेलामध्ये चांगला परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हा साबुदाणा आपण रात्री सहा ते सात तास भिजवल्यामुळे कसा छान फुलला आहे, तुम्ही बघू शकता. असे आपण खिचडी छान प्रकारे परतून घेत आहोत. आता यात आपण शेंगदाण्याचे कूट असे टाकून परतून घेणार आहोत.
मंद आचेवर ठेवून ही खिचडी परतायची. आता आपण या खिचडीमध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि नंतर आपण छान परतून घेणार आहोत, म्हणजे हे मीठ सर्व खिचडीला लागेल. बघा किती अप्रतिम दिसतेय खिचडी. आता आपण या खिचडीमध्ये हा शिजलेला बटाटा टाकून घेऊया. आता आपण हा बटाटा टाकून परत छान हलवून घेणार आहोत खिचडी, म्हणजे तो बटाटा सर्व खिचडीमध्ये मिक्स होऊन जाईल. या खिचडीवर आपण आता दोन मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत आणि मंद आचेवर गॅस चालू ठेवणार आहोत. आता आपण हे झाकण काढून दोन मिनिटांसाठी खिचडी परत परतणार आहोत. आणि ही बघा आपली खिचडी खाण्यासाठी तयार आहे. आता आपली ही साबुदाणा खिचडी तयार आहे. ही साबुदाणा खिचडी आपण दह्यासोबत देखील खाऊ शकतो. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी Pravina's recipe marathi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.